महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे स्वीय सहाय्यक तसेच आरोग्यदूत अरविंद भाऊ देशमुख यांच्या मुलीचा विवाह समारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी जिल्ह्याचे तिन्ही मंत्री आणि अनेक आमदार, खासदार, आजी माजी मंत्री, खासदार उपस्थित होते.
आता मी आमंत्रित करतो आपल्या महाराष्ट्राचे संकटमोचक आणि अरविंद भाऊंवर ज्यांचा विशेष असा लोभ आहे, नव्हे ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये अरविंद भाऊ देशमुख आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी उपस्थित असतात. बऱ्याचदा आदरणीय गिरीश भाऊंची अनुपस्थिती जरी असली तरी अडलेल्या कामांमध्ये ज्यांच्या मार्गदर्शनात आणि ज्यांच्या छत्रछायेत अरविंदजी काम करतात असे आदरणीय गिरीश भाऊंना मी विनंती करतो की आपण शुभाशीर्वाद द्यावे.
चिरंजीव अजय आणि तेजस्विनी त्यांच्या विवाहासाठी जमलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी देशमुख परिवार आणि तसं आमचाच तो परिवार आहे, त्यामुळे आमच्या सर्वांच्या वतीने आपलं या ठिकाणी समोर आपण सगळे बसून घ्या, कोणी उभे राहणार नाही मध्ये. या इकडे कार्यकर्ते बसून घ्या. ए राजा बैस इकडे, एकही जण उभं राहणार नाही मध्ये. आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. अतिशय प्रसन्न असं वातावरण, खरं म्हणजे अजूनही खरं अशा वेळेला दरवर्षी आपण बघतो फेब्रुवारीमध्ये अतिशय गरम वातावरण असतं, पण अजूनही थंड असं वातावरण आहे, रम्य असं वातावरण आहे. आणि हा फेब्रुवारीचा महिना आहे, या महिन्यामध्ये या महिन्याला विशेष महत्त्व आहे. म्हणजे मी परवा काल नागपूरला गेलो होतो संध्याकाळी, तर मित्राकडे जेवायला गेलो होतो. एक 10 वर्षाचा नातू होता आणि एक 7-8 वर्षाची त्याची नात होती. ते मला समजवत होते की आज चॉकलेट डे आहे. नंतर मला म्हणलं की तरी हग डे आहे. म्हटलं कोणकोणते डे असतात, तरी फेब्रुवारीचे सगळे डे मला सांगितले 10-12. म्हणजे स्लॅब डे पण आहे, व्हॅलेंटाईन डे पण आहे, सगळे डे आहेत सांगितले. आणि अशा या पवित्र अशा महिन्यामध्ये हे दोघं जण आमचे वर आणि वधू हे वैवाहिक जीवनामध्ये या ठिकाणी बांधले जात आहेत. आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन आलात, त्याबद्दल आपलं सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत या ठिकाणी करतो. गुलाब भाऊंनी सांगितलं की अरविंद आमचा अतिशय शूटर असा कार्यकर्ता, काम सांगितलं की पूर्णच. यावलकर आहेत का इथे सगळे, त्यांना माहीत आहे. आणि म्हणून जी जबाबदारी टाकली ती अगदी 100% पूर्ण करणारा असा हा आमचा कार्यकर्ता. खरं म्हणजे आमचा तालुका जामनेर, त्याचं गाव पहूर, पण जळगावला आल्यानंतर अतिशय कसं कार्यकर्त्याचं मोह त्यांनी आपल्या भोवती जमा केलं. अतिशय आरोग्य क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम, या क्षेत्रातूनच या कामातूनच तो नावारूपाला आला. पेशंटची सेवा करणं, रुग्णांची सेवा करणं, दवाखान्यात त्यांना मदत करणं. तशी आमची खूप 12-15 कार्यकर्ते टीम या ठिकाणी 24 तास या कार्यामध्ये या ठिकाणी असते. पण अरविंद सुरुवातीपासून या ठिकाणी या कामामध्ये आहे आणि त्यामुळे मोठा लोकसंग्रह त्यांनी या ठिकाणी जमा केला आहे. आणि म्हणून आज इतक्या मोठ्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी सगळे मान्यवर सर्व उपस्थित या ठिकाणी आपण झालेला आहात. पुन्हा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आमची कन्या तेजस्विनी आणि अजय हे दोघे आज आपल्या वैवाहिक जीवनाची सुरुवात करत आहेत. तेजस्विनी ही डॉक्टर आहे आणि सोशल वर्क तिचं जास्त आहे. प्रत्येक आमच्या मेडिकल कॅम्पमध्ये, प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये ती सर्वात पुढे त्या ठिकाणी असते. म्हणजे अरविंदच्या बरोबरीने, अरविंदच्या पुढे जाऊन ती त्या ठिकाणी सामाजिक कार्य त्या ठिकाणी करत असते आणि म्हणून पुढे तिला हाच वसा त्या ठिकाणी निश्चित चालवायचा आहे, याबद्दल कोणाची आमच्या मनामध्ये शंका नाही. अशी आमची कन्या आज वैवाहिक जीवनाची सुरुवात करत आहेत. अजय आणि तेजस्विनी यांना आपण सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. आपल्या सर्वांच्या वतीने अनेक मान्यवर, त्यांचा सत्कार झाला तर मी पुन्हा नावं घेणार नाही, पण अनेक मान्यवर या ठिकाणी सहकार क्षेत्रातले, उद्योग क्षेत्रातले, रेव्हेन्यू क्षेत्रातले असतील, पोलीस खात्यातले असतील, राजकारणातले सगळेजण या ठिकाणी बसलेले आहेत. संघ परिवारातले आमच्या सगळे मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी या दोघांनाही मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, शुभाशीर्वाद देतो. त्यांचं वैवाहिक जीवन सुखसमृद्धीचं जावं, परमेश्वर त्यांना भरपूर दीर्घायुष्य देव अशी प्रभूचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. पुन्हा आलेल्या सर्व पाहुण्यांचं आपलं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी चाळीसगावचे आमदार आणि जिल्हा दूध संघाचे चेअरमन आदरणीय मंगेश दादा देखील उपस्थित झाले. मी अरविंदजींना विनंती करतो की मंगेश दादांचा देखील आपण सन्मान करावा. या ठिकाणी जळगाव शहराच्या माजी महापौर आदरणीय सीमाताई भोळे देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो. अविनाशजी जाधव भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ते देखील उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो.
वातावरण आहे आणि हा फेब्रुवारीचा महिना आहे. या महिन्याला विशेष महत्त्व आहे. म्हणजे मी परवा काल नागपूरला गेलो होतो संध्याकाळी, तर मित्राकडे जेवायला गेलो होतो. एक 10 वर्षाचा नातू होता आणि एक 7-8 वर्षाची त्याची नात होती. ते मला समजवत होते की आज चॉकलेट डे आहे. नंतर मला म्हणलं की तरी हग डे आहे. म्हटलं कोणकोणते डे असतात? त्यांनी फेब्रुवारीचे सगळे डे मला सांगितले 10-12. म्हणजे स्लॅब डे पण आहे, व्हॅलेंटाईन डे पण आहे, सगळे डे आहेत सांगितले. आणि अशा या पवित्र अशा महिन्यामध्ये हे दोघं जण आमचे वर आणि वधू हे वैवाहिक जीवनामध्ये या ठिकाणी बांधले जात आहेत. आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल आपलं सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत या ठिकाणी करतो. गुलाब भाऊंनी सांगितलं की अरविंद आमचा अतिशय शूटर असा कार्यकर्ता, काम सांगितलं की पूर्णच. यावलकर आहेत का इथे सगळे? त्यांना माहीत आहे. आणि म्हणून जी जबाबदारी टाकली ती अगदी 100% पूर्ण करणारा असा हा आमचा कार्यकर्ता. खरं म्हणजे आमचा तालुका जामनेर, त्याचं गाव पहूर, पण जळगावला आल्यानंतर अतिशय कसं कार्यकर्त्याचं मोह त्यांनी आपल्या भोवती जमा केलं.
अतिशय आरोग्य क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम, या क्षेत्रातूनच, या कामातूनच तो नावारूपाला आला. पेशंटची सेवा करणं, रुग्णांची सेवा करणं, दवाखान्यात त्यांना मदत करणं. तशी आमची खूप 12-15 कार्यकर्ते टीम या ठिकाणी 24 तास या कार्यामध्ये या ठिकाणी असते. पण अरविंद सुरुवातीपासून या ठिकाणी या कामामध्ये आहे आणि त्यामुळे मोठा लोकसंग्रह त्यांनी या ठिकाणी जमा केला आहे. आणि म्हणून आज इतक्या मोठ्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी सगळे मान्यवर सर्व उपस्थित या ठिकाणी आपण झालेला आहात. पुन्हा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आमची कन्या तेजस्विनी आणि अजय हे दोघे आज आपल्या वैवाहिक जीवनाची सुरुवात करत आहेत. तेजस्विनी ही डॉक्टर आहे आणि सोशल वर्क तिचं जास्त आहे. प्रत्येक आमच्या मेडिकल कॅम्पमध्ये, प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये ती सर्वात पुढे त्या ठिकाणी असते. म्हणजे अरविंदच्या बरोबरीने, अरविंदच्या पुढे जाऊन ती त्या ठिकाणी सामाजिक कार्य त्या ठिकाणी करत असते. आणि म्हणून पुढे तिला हाच वसा त्या ठिकाणी निश्चित चालवायचा आहे, याबद्दल कोणाची आमच्या मनामध्ये शंका नाही. अशी आमची कन्या आज वैवाहिक जीवनाची सुरुवात करत आहेत. अजय आणि तेजस्विनी यांना आपण सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. आपल्या सर्वांच्या वतीने अनेक मान्यवर, त्यांचा सत्कार झाला तर मी पुन्हा नावं घेणार नाही, पण अनेक मान्यवर या ठिकाणी सहकार क्षेत्रातले, उद्योग क्षेत्रातले, रेव्हेन्यू क्षेत्रातले असतील, पोलीस खात्यातले असतील, राजकारणातले सगळेजण या ठिकाणी बसलेले आहेत. संघ परिवारातले आमच्याकडे मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी या दोघांनाही मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, शुभाशीर्वाद देतो. त्यांचं वैवाहिक जीवन सुखसमृद्धीचं जावं, परमेश्वर त्यांना भरपूर दीर्घायुष्य द्यावं अशी प्रभूचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. पुन्हा आलेल्या सर्व पाहुण्यांचं आपलं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी चाळीसगावचे आमदार आणि जिल्हा दूध संघाचे चेअरमन आदरणीय मंगेश दादा देखील उपस्थित झाले. मी अरविंदजींना विनंती करतो की मंगेश दादांचा देखील आपण सन्मान करावा. या ठिकाणी जळगाव शहराच्या माजी महापौर आदरणीय सीमाताई भोळे देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो. अविनाशजी जाधव, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, ते देखील उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो.